का आपल्या शाळेतले हा आनंद आणि हा देव दोघांनी काय केलं, काल सांगितल्याप्रमाणे ई कचरा आणलाय. हा ई कचरा त्यांनी या ई कचऱ्यामध्ये, देव, काय काय तुझ्या ई कचऱ्यामध्ये सांग बरं का.
माझ्या ई कचऱ्यामध्ये मोबाईल, मोबाईलचा कॅमेरा, रिमोट, सेन्सर आणि बॅटरी, मोबाईल चार्जर आणि सेल आणि एक लाईट.
हां, ह्या सगळ्या वेस्ट झालेल्या, म्हणजे बंद झालेला मोबाईल असेल, कॅमेरा बघा, मोबाईलचा कॅमेरा घेऊन आलाय तो, बॅटरी घेऊन आलाय. आणि ह्यानी काय आणलं? आनंद, का आणलं तुम्ही? कॉम्प्युटरच्या तुटलेल्या बटन्स आहेत ना, ते पण आहे. आणि आपल्या शाळेतही काही आपण कचरा जमा केला आहे.
ई कचरा, मी ई कचऱ्याच्या बद्दल काही गोष्टी सांगणार आहोत. हे माझ्या शाळेतल्या
बरोबर आहे.
मित्रांनी हे सगळा कचरा जमा केलेला आहे. त्या कचऱ्याचे मी नाव सांगणार आहोत. एक वायर, दोन हेडफोन, चार्जर, चार्जर केबल आणि बॅटरी, एक मोबाईल कॅमेरा, एक पार्ट्स मोबाईलचे आणि एक remote, mobile, battery, mobile charger, हे सेल अँड बॅटरी, हे लाईट आणि कम्प्युटरचे बटणं पण इथं आहे.
तुम्हाला कचऱ्याचे दोन प्रकार माहित आहे. कोणता?
सुका कचरा आणि ओला कचरा.
ओला कचरा आणि सुका कचरा. हा कचऱ्याला नाव आहे ई कचरा. इलेक्ट्रॉनिक वस्तूच्या वापरापासून कोणतेही, मी जर मोबाईल वापरत असेल, मोबाईलचे पार्ट्स, सगळे पार्ट्स, टीव्हीचे, कम्प्युटरचे, कूलर, मोटार, फ्रीज, घरी मिक्सर, जे जे वापरतो ना, त्याचे पार्ट्स, ई कचरा. हा कचरा एवढा कचरा भयानक आहे. त्या कचऱ्याचा फायदा आहे पहा. ओला कचऱ्यापासून का बनतो?
खत.
सुक्या कचऱ्यापासून?
रिसायकल.
त्याच्यापासूनही बी आपण खत बनवतोच आहे की नाही? आणि जे ते रिसायकल करता येतो, प्लास्टिक वगैरे हे ते असेल तर सुकं वगैरे, याच्यामध्ये रिसायकलच्या याच्यात फार कमी होते, पण याच्यातले केमिकल्स असतात ना, ते घातक असतात. चला, यांनी आणलं याच्याबद्दल या दोघां, आनंद आणि देवचं एकदा स्वागत करा. स्वागत.